श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी कविता, कविता's किचनमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आजच्या आपल्या रेसिपीचे नाव आहे वाल वांग शेकटाच्या शेंगाची भाजी. तर त्यासाठी इथे मी अशी काळी वांगी घेतली, अशी काळी वांगी घ्यायची त्याच्यासाठी काळी वांगी, आणि हे अशा शेकटाच्या शेंगा घेतल्या आहेत आणि एक बटाटा घेतले. मी पाच एक पाच एक वांगी घेतलेली आहेत, पाच सहा, दोन कांदे घेतलेले तिथे मी, एक आल्याचा थोडासा तुकडा, दोन मिरच्या, थोडीशी कोथिंबीर आणि असे नारळ.
एक वाटी वालाचे गोळे.
आता मी हा खवळून घेते, कोथिंबीर कापून घेते, मिरच्या बारीक कापून घेते, वांगी कापून सर्व तुम्हाला दाखवते. तर मी तुम्हाला शेकटाची शेंग एक कापून दाखवते, थोडीशी एक कशा प्रकारे कापायची ती, असे त्याचे तुकडे करायचे आणि अशी सोलून घ्यायची. हे बघा, अशी सोलून घ्यायची, अशी ही सालं असतात ती काढायची. अशा प्रकारे आता मी सर्व शेंगा अशा सोलून कापून घेते, वांगी कापून घेते सर्व आणि तुम्हाला दाखवते. अशा प्रकारे अशी आपण सालं काढून घ्यायची. वेळीवर पण ही निघतात आणि अशा हाताने पण निघतात. अशा प्रकारे आपण अशी सगळी आता मी सगळ्या शेंगा सोलून घेते. तर ही वालवांग शेकटाची शेंगाची भाजी करण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी तीन पळी तेल घेतलेलं आहे, गूळ घेतला आहे, दोन टेबलस्पून गूळ घेतला आहे बारीक चिरून, अर्धा टेबलस्पून हळद पावडर घेतले आहे, तीन टेबलस्पून मिर आपले घरचा मसाला घेतलेला आहे, एक टेबलस्पून मी गरम मसाला घेतलेला आहे, र हिंग घेतलं आहे अर्धा टेबलस्पून, जिरं घेतलं आहे अर्धा टेबलस्पून, राई घेतले आहे अर्धा टेबलस्पून आणि चवीप्रमाणे मीठ घेतले. या भाजीला तेल आणि मसाला बऱ्यापैकी लागतो आणि गूळ पण लागतो, त्यामुळे ती भाजी खूप छान लागते. तर ही भंडाऱ्यांची भाजी आहे. भंडाऱ्यांच्या लग्नामध्ये ही भाजी आवर्जून असते आणि ही भाजी खूप छान लागते. हे बघा, अशा प्रकारे मी दोन कांदे ते कापून घेतले आहेत, मिरची बारीक चिरून घेतलेली आहे, आलं पण चिरून घेतलेलं आहे, कोथिंबीर कापून घेतलेली आहे बारीक चिरून, ते नारळाची खवण म्हणजे नारळाची कवड ती खवणून घेतलेली आहे थोडीशी, एक बटाटा कापून घेतला अशा फोड्यांमध्ये, हे शेकटाचे शेंगा सोलून त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत आणि हे वांगी, वांग्याचे असे फोड्या करायच्या आहे बघा अशा, आणि याला काळी वांगीच घ्यायची, खूप छान भाजी होते. तशी पाण्यात ठेवायची म्हणजे काळी नाही होणार. तर मी गॅस चालू करून घेतले सर्वप्रथम आणि टोप ठेवलेलं आहे. आता आपण तेल घालून घेऊ. आता आपण तेल टाकू. या भाजीला तेल चांगलं लागतं.
ही एकदा कोणी खाल्ली ना भाजी का ही भाजी खाण्यासाठी खास आमच्या भंडाऱ्यांच्या लग्नामध्ये येतात लोक खाण्यासाठी. सर्वांना ही भाजी खूप आवडते. आपलं तेल तापलं का आपण राई टाकू. हे बघा, आता आपलं तेल तापलेलं आहे, आपण राई टाकूया, जिरं टाकू. राई जिरी तडतडली, बारीक करू गॅसची फ्लेम. हिंग घालून घेऊ. आपण मिरची आलं आहे ते टाकू. आपण कांदा घालून घेऊ. कांदा घालून घेऊ. कांदा जरा सवतळूया. गॅसची फ्लेम वाढवू आता. कांदा सवतळून झालाय. आता आपण हळद पावडर टाकूया, मसाला घालून घेऊ. तेल आणि मसाला असा दिसला पाहिजे. भंडाऱ्यांच्या भाज्यांमध्ये तेल आणि मसाला असा दिसतो मस्त, चमचमीत आणि तिखट. हे फार भंडाऱ्यांचं वैशिष्ट्य आहे भाज्यांमध्ये आणि मटणामध्ये पण. तर आता आपला मसाला टाकून झालाय. आता गॅसची फ्लेम आपण बारीक करूया. आता आपण ही जी पाण्यात वांगी ठेवलेली ती घालून घेऊ. पाण्यात ठेवायची म्हणजे ती काळी नाही पडत. एकदम बारीक फोडी नाही करायच्या, नाही तर ते वांगे काय खायला मिळतच नाही, ती वितळून जातात अशी. वांगी जरा अशी परतून घेऊ. तर आपण गोळे पण घालून घेऊ, वालाचे गोळे. हे वालाचे वसई विरारचे हे गोळे आहेत, गावठी गोळे आहेत हे. या गोळ्यांना जास्ती चव असते, पावट्याला या म्हणतात खास. आता आपण बटाटी बटाटे आणि शेकटाची शेंगा पण घालूया. बटाटे घालूया, शेकटाची शेंगा पण घालूया आपण. आता सर्व हे मिक्स करून घेऊ. सर्व मसाला त्याला लावून घेऊया भाजीला सर्व. आणि थोडा पाणी घालून आपण शिजत ठेवूया. थोडासा पाणी घालायचा म्हणजे शिजासाठी. मस्त लागते भाजी.
सर्व मसाला लावून घेतला. आता आपण पाणी घालूया. पाणी घालू आणि गॅसची फ्लेम वाढवू. मीडियम टू हायवरती आता आपण शिजत ठेवूया भाजी. पाणी वरती ताटलीवर पाणी ठेवूया आणि शिजत ठेवूया. मी शिजत ठेवते. आता आपण बघूया भाजी शिजत ठेवली आपण. हे बघा, आता या स्टेजला आपण काय टाकायचं, गरम मसाला टाकूया. जो गरम मसाला आहे तो वरून टाकायचा असतो. गरम मसाला टाकलाय आणि चवीप्रमाणे मीठ टाकू आणि गूळ टाकूया आपण. हा जो गूळ घेतलाय मी तो तेवढा लागणार सगळा, कारण गुळामुळे खूप फार छान चव येते. कारण आपल्या शेकटाच्या शेंगा असतात त्याच्यामुळे खूप छान लागते खायला. अशा मांसाहार बघून घ्यायचा शेकटाच्या शेंगा. आता अजून आपण शिजत ठेवू, अजून ते शिजलेलं नाही आहे पण शिजतील पटकन. आता आपण याच्यामध्ये खोबरं जे आपण नंतर ठेवले घालायचं ते आता घालून घेऊ. कोथिंबीर टाकून घ्यायची, खोबरं कोथिंबीरने पण छान टेस्ट येते. तर आता गॅसची फ्लेम बारीक करायची आणि शिजत ठेवूया. वांगी पण मस्त वितळतात, ती छान लागतात म्हणजे खायला अशी तोंडामध्ये. या वांग्यांना खूप चव असते, काळ्या वांग्यांना. काटेरी वांगी वेगळी आणि ही काळी वांगी वेगळी. तर आता आपण गॅसची फ्लेम स्लो करू आणि शिजत ठेवू. आता आपण बघूया भाजी कशी झाली. शिजलेली आहे आता भाजी आपली, पण थोडा तो रस्सा वळलेला आहे ना, तो रस्सा थोडा आटवायचा. या भाजीला रस्सा नसतो, सुकीच असते ही भाजी. पण एक अजून एक पाच मिनटं अगदी ठेवूया तर ती परफेक्ट होणार भाजी. पाच मिनटं ठेवू, पण बघूया. एक पाच एक मिनटं झालेली आहे. आता पाणी वरचा टाकून देऊ ताटलीवरचा.
तर आपण बघू, आता झालेली आपली भाजी परफेक्ट सुकी अशी, ती भंडाऱ्यांच्या लग्नामध्ये असते तशी ही वाल वांग शेकट्या शेंगाची भाजी. आता आपण गॅस घालून घेऊ. तो वास थोडा सुटला आहे त्या भाजीचा, या भाजीचा वास अगदी लपत नाही, खूप मस्त वास येतो आणि खूप खाण्यासाठी खूप एकदम चविष्ट अशी असते ही भाजी, वालवांग गोळा आणि शेकटाची शेंगाची भाजी. अशा प्रकारे खाण्यासाठी आपली तयार आहे वालवांग शेकटाच्या शेंगाची भाजी. भंडारी स्टाईल भाजी आहे ही, नक्की ट्राय करा. अशा प्रकारे खाण्यासाठी तयार वालवांग शेकटाच्या शेंगाची भाजी. ही बघा किती मस्त चमचमीत झणझणीत अशी छान भाजी आहे, नक्की ट्राय करा. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर अशाच गोड तिखट नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. याने मी अपलोड केलेल्या रेसिपीज सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग आज इथेच थांबू आणि नवीन रेसिपीज घेऊन पुन्हा भेटू. धन्यवाद.